राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचं आरक्षण हा विषय फार महत्वाचा आहे.
पण निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये
आपण आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे, प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही.
होणार का?
आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला? यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती, त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे. आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता.
तुमच्याकडे तो फॅक्टर काम आहे.
सगळ्या सगळ्यात महत्वाचं, राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचं आरक्षण हा विषय फार महत्वाचा आहे.
पण निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये
आपण आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे, प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही.
काय
आज ते जे लढतायत पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ते समाजाच्या आरक्षणासाठी लढतायत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय ह्यानं बघण्यापेक्षा समाज आरक्षण मागतोय, समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढे जाणं अपेक्षित आहे.
या लढ्यामुळं लढ्यामुळेच लोकसभेचे निकाल बदललेले
मी मी तुम्हाला अजून परत तेच सांगतोय की ज्यांनी आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही, का चिडणार नाही?
दादा, आता या संदर्भात सरकारी यंत्रणेच्या संदर्भातली तुमची भूमिका काय असेल, तुमचं पाऊल काय असेल?
आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती, अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राचंच का टिकत नाही? एक एक माझं सगळं ऐकून घ्या. त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय, त्यांना विनंती करतोय, कायद्यात कुठल्या दुरुस्ती होणे आवश्यक आहे हे सांगतोय. मला वाटतं हे सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चीड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय.
होणार का?
आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला? आम्ही मी एक लक्षात घ्या, मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे. आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता. मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय, तामिळनाडू बी भारतातलंच राज्य आहे, तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग?
आहेत. दादा, तुम्ही.